बुद्ध त्यांचा पवित्र असा सधम्म सदा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार अभिवादन करतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून या धम्म मंचावर उपस्थित सदा पूजनीय भिक्खू संघाला विनम्र अभिवादन करतो. आम्हा सर्वांचे आदर्श परम आदरणीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर ज्यांच्या सानिध्यामध्ये गेल्या वीस वर्षापासून बावीस वर्षापासून मी धम्माचा अभ्यास करतो, ज्यांचे मोलाचा मार्गदर्शन माझ्यासाठी लाभत असतं, असे परम आदरणीय भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांनाही विनम्र अभिवादन करतो. पूजनीय भदंत खेम धम्मोजी महास्थवीर आणि सर्व सदा पूजनीय भिक्खू संघाला विनम्र अभिवादन करून या ऐतिहासिक अडोतीसाव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेला उपस्थित सर्व श्रद्धा संपन्न उपासक आणि उपासिकांनो, दाभाडची धम्म परिषद म्हटलं की मन हर्षून जातं, मनामध्ये एक प्रकारचं नव चैतन्य निर्माण होतं. आणि मग जशी जशी त्या परिषदेची तारीख जवळ यायला लागते तेव्हा हा विशाल जनसमुदाय पाहून एवढ्या हजारो लोकांच्या समोर धम्मदेशना करण्याची संधी प्राप्त होण्याचं अहोभाग्य आम्हाला जेव्हा लाभतं तेव्हा मन प्रसन्नतेनं भरून जातं. आपण दोन दिवस या धम्मराजाच्या या महाधम्मराजाच्या या महासमुद्रामध्ये अनमोल मोती वेचण्याचा आपण प्रयत्न करत असता आणि तेही निरंतर रात्र रात्र. तेव्हा जेव्हा आम्ही त्रिपिटकाची पानं चाळतो तेव्हा धम्मराजांच्या त्या काळामध्ये आठवण यायला लागते आणि कल्पना मी करायला लागतो. बुद्धांच्या काळामध्येही अविरतपणे धम्मदेशना चालायची, अविरतपणे रात्रंदिवस प्रवचन चालायची आणि रात्रंदिवस ती लोक धम्मराजाच्या प्रवचनांना उपस्थित राहायची.
रात्रंदिवस जेव्हा धम्म राजांना धम्मदेशना करून कधी कधी त्रास व्हायचा तेव्हा बाजूच्या भिक्षूंना शास्ता म्हणायचे, जसं की भंते सारीपुत्त असतील, भंते मोगलन असतील किंवा भंते आनंद असतील, जो कोणी प्रज्ञावंत भिक्खू तिथे असेल, म्हणायचे की अरे तुम्ही ही धम्मदेशना अविरतपणे चालू ठेवा, माझी थोडीशी कमर आता दुखत आहे, मी थोडीशी थोडासा मी आराम करतो. आराम शास्ता फक्त शरीराला आराम द्यायचं पहाटेच्या यामामध्ये, पहाटेचा याम, आणि त्या पहाटेच्या यामामध्ये चार भाग करायचे. पहिला भाग आराम करायचे, दुसरा भाग निरोध समापत्तीच्या ध्यानामध्ये स्थिर असायचे, तिसऱ्या भागामध्ये शास्ता चंक्रमण करायचे आणि चौथ्या भागात धम्मराजा करुणा समापत्तीचा अभ्यास करायचे की आज माझा सधम्म मी कुणाला सांगायला जाणार आहे. म्हणजे चोवीस तास शास्त्रांचा पूर्ण वेळ सधम्म सेवेत समर्पित होता. पंचेचाळीस वर्षे धम्म पित्याने अविरतपणे या विश्वाची सेवा केली. तो अनुभव असाच असू शकतो एवढी आम्ही फक्त कल्पना करू शकतो, चित्र ते निर्माण करू शकतो. धम्मराजांची प्रवचन ऐकायला अगदी रात्रंदिवस लोक तल्लीन असायची. आणि कदाचित एखाद्या बाईला जर खोकला लागला आणि जर खोकलायला लागली तर बाजूची बाई तिला म्हणायची, अगं माझ्या भगिनी हळू ग, शांतपणे तू खोकलण्याचा प्रयत्न कर, माझ्या शास्त्यांची, माझ्या धम्मपित्याची वाणी माझ्या कानावर यायची राहून जाईल, म्हणजे एवढी टाचणी पडेल. इतकी शांतता अडीच हजार वर्षापूर्वी आपल्या धम्मराजांच्या प्रवचनाला असायची. कधी कधी थंडीच्या दिवसामध्ये प्रवचनाला ती लोक यायची तेव्हा ते त्यांच्या बायका गरीब असायची, काही काही लोक काही श्रीमंत असायचे, तर त्यांच्या बाया दिवसा प्रवचन ऐकायला यायची आणि त्यांचे नवरे संध्याकाळी प्रवचन ऐकायला यायचे. तर रात्रंदिवस थंडी असायची उत्तर भारतामध्ये. तेव्हा एका गृहस्थाकडे एकच शाल होती आणि ती फाटकी शाल आहे त्याच्याकडे. आता ती बायको ती फाटकी शाल दिवसभर पांघरून यायची आणि रात्री तिचा तो नवरा तीच फाटकी शाल एकच पांघरून यायचे परिस्थितीमुळे. पण धम्म श्रवण करणं त्यांनी सोडलेलं नव्हतं. बघा, म्हणजे इतकी त्या त्या काळची आपण कल्पना करू शकतो. आज विश्वरत्न बाबासाहेबांच्या पुण्याईनं आज आपल्याला सुखाचे दिवस आले, आपल्याला अन्न वस्त्र निवारा व्यवस्थित मिळत आहे. आपण सगळे स्वेटर असेल, ब्लँकेट असेल, बसायला सगळ्या गोष्टींची पूर्तता करून बसत आहोत. ही चांगली आनंदाची गोष्ट आहे. शास्त्यांच्या काळामध्ये त्रिपिटकामध्ये एक सूत्र आलंय, वेलाम सूत्र. शास्त्र म्हणाले की एक वेलाम नावाचा ब्राह्मण असतो आणि तो वेलाम नावाचा ब्राह्मण, बुद्ध सांगतात पूर्वीच्या काळात एक वेलाम नावाचा ब्राह्मण विश्वात निर्माण झालेला होता आणि तो एवढा श्रीमंत होता, एवढा दानी होता, तो चौऱ्याऐंशी हजार सोन्याची ताट भरून याचकांना दान द्यायचा. चौऱ्याऐंशी हजार चांदीची ताट भरून तो याचकांना दान द्यायचा. दुधाची तुपाची तर नदी वाहत होती, एवढं महादान त्या वेलाम नावाच्या सदग्रस्ताने केलेलं होतं. पण शास्ता पुढे म्हणाले, त्या वेलाम नावाच्या ब्राह्मणाने एवढं दान दिलेलं होतं, एवढं दान दिलेलं होतं, पण त्याचं सगळं दान तेवढं म्हणावं तेवढं पुण्यदायी नव्हतं. कारण एका वेलाम ब्राह्मणाच्या काळात, बुद्धांच्या पूर्वीची गोष्ट आहे, शास्त्र जगात तेव्हा बुद्धत्वाला प्राप्त झाले नव्हते. ते बुद्ध सांगतायत की पूर्वी असा एक व्यक्ती झाला होता आणि सोन्या चांदीचं दान देऊनही त्याचं दान या काळामध्ये, म्हणजे बुद्धांच्या काळात किंवा आजही, जो श्रोतापन्न व्यक्तीला, एका व्यक्तीला केलेलं दान, त्या चौऱ्याऐंशी हजार सोन्यांची ताट, चौऱ्याऐंशी हजार चांदींचे ताट, दुधाची तुपाची नदी वाहणारं दान, ते सगळं एका श्रोतापन्नाला दिलेलं दान श्रेष्ठ असतं. धम्मामध्ये चार अवस्था सांगितलेल्या आहेत. श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत. अरहंत व्यक्तीचं येणं जाणं थांबलं. अनागामी व्यक्ती एकदाच येणार आहे विश्वामध्ये. सकृदागामी इकडे एकदा येणार आहे, अनागामी तर तो ब्रह्मलोकातून अरहंत होणार आहे. आणि श्रोतापन्न व्यक्तीला सात जन्म घ्यायचे, तो सुद्धा अरहंताच्या मार्गात पडलेला आहे, एवढा पवित्र असतो. बुद्ध म्हणाले बघा, एक श्रोतापन्नाला दान दिलेलं आणि साऱ्या भारतातल्या याचकांना, दायकांना, गरिबांना, गरजूंना, भिकाऱ्यांना दान दिलेलं, एका श्रोतापन्नाला दिलेलं महादान श्रेष्ठ असतं.
शास्ता पुढे म्हणाले, शंभर श्रोतापन्नाला दिलेलं दान आणि एका सकृदागामीला दिलेलं दान याच्यामध्ये एका सकृदागामीला दिलेलं दान हे महान श्रेष्ठ असतं. पुन्हा शास्ता म्हणाले, शंभर सकृदागामींना दिलेलं दान, एका अनागामीला दिलेलं दान त्या शंभर सकृदागामींपेक्षा श्रेष्ठ असतं. शंभर अनागामी लोकांना दिलेलं दान त्याच्यापेक्षा एका अरहंताला दिलेलं दान हे श्रेष्ठ असतं. शास्त्यांनी क्रमशः सधम्म सांगितलंय, दान हे श्रेष्ठच असतं, कुणालाही द्या तुम्ही. दुःशील लोकांना दिलेलं दानही चांगलंच असतं, पण त्याची तुलना शास्त्रांनी त्याची तुलना केलेली आहे की महाफल कुठे आहे. शंभर अरहंतांना दिलेलं दान एका प्रत्येक बुद्धाला दिलेलं दान श्रेष्ठ असतं. प्रत्येक बुद्ध काय गोष्ट आहे कळायला पाहिजे. जेव्हा जगामध्ये सम्यक संबुद्ध येत नसतात तेव्हा पाचशे हजार असे प्रत्येक बुद्ध या विश्वात येत असतात, जे की हिमालयाच्या पायथ्याशी किंवा इकडे तिकडे मोठ्या मोठ्या पवित्र ठिकाणी वास्तव्याला राहतात. पण प्रत्येक बुद्ध इतरांना चार आर्य सत्यांची धम्मदेशना सांगू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडे तेवढी पारमिता नसते जेवढी एखाद्या सम्यक संबुद्धाकडे पारमिता असते. सम्यक संबुद्धाची पारमिता कमीत कमी चार असंख्य एक लाख कल्पाची असते. एवढे जन्मात त्यांनी दहा पारमिता, दहा उपपारमिता, दहा परमार्थ पारमिता, तीस पारमितांचा विकास केलेला असतो. म्हणून सम्यक संबुद्ध स्वतःही विमुक्त होतात आणि विश्वातल्या लोकांना विमुक्तीचा मार्ग दाखवू शकतात. प्रत्येक बुद्ध असं नाही करू शकत. ते तुमचं दान घेऊ शकतात, दानाचं अनुमोदन करू शकतात आणि शांतपणे जाऊ शकतात. कारण जेव्हा प्रत्येक बुद्ध जगात येतात तेव्हा बाहेरच्या विश्वातले लोक अविद्येमध्ये तल्लीन असतात आणि ते सद्धम्माला ग्रहण करू शकत नाहीत. हा एक भाग. आणि दुसरा भाग, प्रत्येक बुद्धाची तेवढी पारमिता नसते इतरांना सद्धम्म समजून सांगायची. ते सम्यक संबुद्धामध्ये असते. सदोतीस बोधीय पक्षीय धम्माला अगदी उघड करून विमुक्तीच्या मार्गात प्रतिष्ठापित शास्ता करतात. अशा प्रकारे प्रत्येक बुद्ध असतात. शंभर अरहंतांना दिलेलं दान त्याच्यापेक्षा एका प्रत्येक बुद्धाला दिलेलं दान श्रेष्ठ आहे. पुन्हा शंभर प्रत्येक बुद्धाला दिलेलं दान त्याच्यापेक्षा एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान श्रेष्ठ आहे. सर, ही दानपात्र आहे ना, थोडं तिकडे लांब ठेवा साईडला. त्या माझं माझी जी आहे ना एकाग्रता भंग पावते थोडीशी, हे लांब ठेवा तिकडे. शंभर प्रत्येक बुद्धाला दिलेलं दान त्याच्यापेक्षा एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान अत्यंत महादायी आहे. शास्त्राचा कसा आहे, हळूहळू शास्त्र तुम्हाला सद्धम्माच्या खोलवर नेत आहे. पुन्हा एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान आणि बुद्धांच्या काळातला बुद्ध प्रमुख भिक्खू संघाला दिलेलं दान, पहा, एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान आणि त्या काळाच्या अग्रश्रावकांसोबत महाश्रावकांसोबत भिक्खू संघाला दिलेलं दान त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ आहे. याच्या पुढं शास्ता म्हणाले की यांना संघाला बुद्धांना दिलेलं दान आणि एखाद्या सत्पुरुषाने, एखाद्या शीलवंताने, प्रज्ञावंताने यांना दान देण्याही पेक्षा कोणतं श्रेष्ठ आहे? चारही दिशेच्या संघासाठी, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही दिशेच्या संघासाठी महाविहार उभे करून देणे त्याच्यापेक्षाही याचं जास्त महापुण्य लागत असते, असं शास्ता धम्मराजा बुद्ध म्हणाले. पुढे बुद्ध म्हणाले चारही दिशांना विहार बनवून देणे याच्यापेक्षा कोणतं श्रेष्ठ नाही? बुद्ध म्हणाले जो बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जातो. बघा क्रमशः शास्ता कुठे घेऊन चाललेत आपल्याला. एका श्रोतापन्नाला त्याच्यापूर्वी या भारत जम्बूद्वीपाच्या सगळ्या लोकांना दान देण्यापासून आपण कुठे आलोय आता? बुद्ध धम्म संघाला शरण जाणे, चारही दिशेच्या भिक्खू संघाला विहार बनवून देणे, त्याच्यापेक्षा श्रद्धायुक्त अंतकरणाने बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जाणे अत्यंत सर्वश्रेष्ठ आहे असं शास्त्र म्हणाले. जो कोणी प्रसन्न चित्ताने त्रिशरणाला शरण जातो त्याच्यापेक्षा जास्त कोणतं पुण्य आहे? जो पंचशील ग्रहण करतो, त्रिशरणाला शरण जाणे अत्यंत महादात पुण्यदायी आहे, पण त्याच्या पुढे जाऊन जो पंचशील ग्रहण करतो, पाणातिपाता वेरमणी, अदिन्नादाना वेरमणी, कामे सुमिच्छाचारा वेरमणी, मूसावादा वेरमणी, सुरामेरय्य मज्जपमादट्ठाना वेरमणी, हे पंचशील ग्रहण करून काया वाचा मनाने आपल्या शिलात स्थापित होतो, त्याचं पुण्य या विश्वात सर्वश्रेष्ठ आहे असं शास्त्र म्हणाले. याच्या पुढे शास्त्र म्हणाले, जो कोणी शील पालन करत असेल, बघा गंभीर धम्मदेशना ऐकायच बसल्यास धम्मराजा म्हणाले, तुमच्या वस्त्रांना आग लागली असेल, तुमच्या केसांना आग लागली असेल, त्या वस्त्रांकडे त्या केसांकडे उपेक्षा करा, काळजी करू नका, कदाचित एवढा जन्म मरण येईल, पण धम्माच्या स्रोतात पडल्यामुळे धम्माच्या स्रोतात पडल्यामुळे तुमचा धम्म प्रवाह अरहंत पदापर्यंत तुमच्या हृदय वस्तूतून बाजूला जाऊ शकत नाही. म्हणून धम्मदेशना श्रवण करण्याचे अति महान लाभ दिले शास्त्राने. ही एकाग्रता अशी रात्रभर व्यवस्थित टिकून राहिली पाहिजे. पंचशील ग्रहण केल्यानंतर पालन केल्याने जेवढे पुण्य प्राप्त होतं त्याच्यापेक्षा जास्त पुण्य स्वतःच्या अंतःकरणाला विशुद्ध करून या विश्वाबद्दल मंगल मैत्रीचा अभ्यास करण्यामध्ये महापुण्य स्थापित होत असतं. साधुकार द्या. कशी मंगल मैत्री, कशी मंगल मैत्री, मंगल मैत्री. माता यथा नियं पुत्तंग आयुषा एक पुत्तंग म्हणू आरखे. आई जसं एकुलत्या एका बाळावर प्रेम करते, आई जसं एकुलत्या एका बाळावर जीव लावते, प्रसंगाला आपल्या जीवाची बाजी लावून, आपल्या प्राणाची बाजी लावून आपल्या बाळाचं संरक्षण करते, तेवढं प्रेम या विश्वातील प्राणी मात्रावर करा, अंतकरणातून करा, संवेदनेसह करा, हृदय वस्तूवर मन ठेवून करा. महान महान याचं महान पुण्य आहे. मी सुखी राहावे, माझा परिवार सुखी राहावा, माझे प्रियजन सुखी राहावे, माझे समाज बांधव सुखी राहावे, माझे मध्यस्थी, माझे शत्रूंचा मंगल व्हावे, त्यांना कल्याण व्हावे, त्यांना सधम्म प्राप्त व्हावा. माझे शत्रूच काय, या विश्वातल्या सगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, गोत्राचे, वर्णाचे, सगळ्या मानव जातीचं कल्याण व्हावे.
संपूर्ण ब्रह्मांडातील या विश्वातील सर्व प्राण्यांचे, दोन पायांचा, चार पायांचा, बिना पायांचा, बहुपायांचा, अंतरिक्षातील, पाण्यातील, पृथ्वी तलावरील सर्व जीवांचे मंगल व्हावे. जसा मला शुद्धत्वाचा मार्ग मिळाला, तशी मला मानसिक शांती मिळाली, नारकीय जीवांना सुद्धा एवढी शांती मिळावी, नारकीय अवस्थेतून ते प्राणी मुक्त व्हावे, प्राण्यांच्या जन्मातून, प्रेतातून मुक्त व्हावे आणि ते सुद्धा मानव जन्माला प्राप्त होऊन ते सुद्धा बोधिचित्त ग्रहण करून विमुक्तीच्या मार्गाने चालावेत, याला म्हणतात मंगलमैत्री. भविष्यात शास्ता इतकं महान पुण्य म्हणाले, अजून राहिले. बुद्ध म्हणाले जो मंगल मैत्री करतो एवढी, त्याच्याही पेक्षा जो अनित्य भावनेचा अभ्यास करतो त्याच्यासारखं विश्वात कोणतंच महाफळ नाही. आता साधुकार द्या. अनित्यबोध, अप्रमाद आणि अनित्य या दोन गोष्टींवर समग्र त्रिपिटक आधारलेला आहे. अनिच्छा मत संखारा, सगळं अनित्य आहे. अनित्य संज्ञेचा अभ्यास करणे कुठून सुरू झालं? जम्बूद्वीप भारतातल्या सगळ्या लोकांना अन्नदान करणे, वस्त्रांचं दान करणे, आवश्यक वस्तूंचं दान करणे, तिथून सुरू झालेला अभ्यास अनित्य संज्ञा जागृत करून सातत्याने सातत्याने त्या अभ्यासात रमण करणे हे महान पुण्य आहे. आता अनित्यबोध काय करणार आहे तुम्हाला? विपश्यनेबद्दल किती संभ्रम आहेत लोकांमध्ये. एक म्हणतो विपश्यना नाकारली, एक म्हणतो बाबासाहेबांनी नाहीच केली, हे काय डोळे बंद करायचंय, हे काय संवेदना बघायच्यात, हे काय संमोहन करायचंय, हे काय दुःखाचा बोध, नाना तऱ्हेचे आरोप सधम्मावर लागत आहेत, नाना तऱ्हेचे. आमचं एवढं सामर्थ्य नाही.